Marathi vs English. 15 August हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. 1947मध्ये ब्रिटिश राजवटीपासून देशाला स्वातंत्र्य मिळाल्याचे प्रतीक आहे. या दिवशी शाळा आणि समुदाय देशासाठी खूप बलिदान देणारे स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करण्यासाठी एकत्र येतात. या दिवशी ध्वजारोहण समारंभ देशभक्तीपर गाणी, रंगीत परेडनी भरलेला असतो. लोक एकता आणि शांतीचे महत्त्व देखील लक्षात ठेवतात. केलेली प्रगती आणि पुढचा प्रवास यावर विचार करण्याची ही वेळ आहे. स्वातंत्र्य दिन साजरा केल्याने आपल्याला आपल्या देशाची भविष्यासाठी सकारात्मक योगदान देण्याची प्रेरणा मिळते. 15th August is celebrated as Independence Day, marking the country's freedom from British rule in 1947. On this day, school and communities come together to honor the freedom fighter who sacrificed so much for the nation. The day is filled with flag hoisting ceremony, patriotic songs, and colorful parades. People also remember the importance of unity and peace. It's a time to reflect on the progress and the journey ahead. Celebrating Independence Day inspires us to contribute positively to our country's future. आता आपण काही कठीण शब्दांचे अर्थ जाणून घेऊया. चला मग सुरू करूया. स्वातंत्र्य दिन, Independence Day, Independence Day. British राजवट, British rule, British rule. समुदाय, कम्युनिटीज, कम्युनिटीज. सन्मान, हॉनर, हॉनर. स्वातंत्र्य सैनिक, फ्रीडम फायटर्स, फ्रीडम फायटर्स. बलिदान दिले, सॅक्रिफाईस्ड, सॅक्रिफाईस्ड. ध्वजारोहण समारंभ, flag hoisting ceremony, flag hoisting ceremony. देशभक्तीपर गाणी, पॅट्रिऑटिक सॉन्ग. रंगीत परेड, कलरफुल परेड्स. एकता आणि शांतता, युनिटी अँड पीस. सकारात्मक योगदान, कॉन्ट्रीब्यूट पॉझिटिव्हली. देशाचे भविष्य, कंट्रीज फ्युचर.